शक्तिपीठ समजल्या जाणाऱ्या त्र्यंबकेश्वर येथील संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी मंदिरामध्ये आज आपण आहोत. आज संतश्रेष्ठ विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करत आहे. या पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी शेकडो दिंड्या त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झालेल्या आहेत. लाखोंच्या संख्येनं वारकरी या ठिकाणी या पालखीमध्ये सहभागी होणार आहेत. आपण माझ्या पाठीमागे बघू शकतात, हीच ती चांदीची पालखी आहे ज्यामध्ये संतश्रेष्ठ विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांच्या पादुका ठेवून ती पालखी पुढे पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहेत. माझ्यासोबत या ठिकाणी वारकरी आहेत आलेले, आपण त्यांना विचारूयात त्यांच्या या पालखी सोहळ्याविषयी काय भावना आहे.
निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर यांचा आज पंढरपूरला प्रस्थान होणारा हा सोहळा वास्तविक स्थापत्य विशारद म्हणजे या जगाला परमार्थ दाखवणारे निवृत्तीनाथ आहेत. निवृत्तीनाथांपासून सगळी संत, सगळी मांदियाळी पुढे, परंतु जर या वारकरी संप्रदायाचा पाया असेल तर ते निवृत्तीनाथ महाराज आहेत. आज देखील पंढरपूरला पालखी तळावर ज्या वेळेला वाखरीला सर्व दिंड्या निवृत्तीनाथांची वाट बघतात, तर निवृत्तीनाथ ज्यावेळी येतात त्यावेळी हा रथ सर्वात समोर असतो आणि त्या पाठोपाठ इतर बहीण भावंडांच्या दिंड्या चालतात. असं आगळं वेगळं महत्त्व निवृत्तीनाथांचं आहे आणि ते या वारकरी संप्रदायाने अंतःकरणापासून जपलेलं आहे. रामकृष्ण.